नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूर. बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेले आहे की बकासूरचा एकवीस ऑगस्टसाठी पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूर राजा हे देखील एकवीस ऑगस्टलाच पळणार आहेत. त्यांचे पैरे कोणासोबत हे मी शंभर टक्के आणि खात्रीशीर आणि अर्जुन आणि कंदूरचा राजा पैरा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, एकवीस ऑगस्टला दोन मैदानं आहेत. एक म्हणजे आदत हिंद केसरी विरकरवाडी आणि दुसरं म्हणजे मौजे मलवडी खानापूर सांगली येथे ओपनचं मैदान आहे. तर भावांनो, या दोन्ही मैदानापैकी मी मागासच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बकासूर कोणत्या मैदानात दिसेल, तर बका बकासूर आपल्याला ओपनच्या मैदानात दिसणार आहे. मौजे मलवडी खानापूर तालुका सांगली येथे आपला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. आणि सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूर राजा हे दोघे कोणत्या मैदानात दिसतील, तर हे यांचं घरचंच मैदान आहे मलवडी खानापूरचं, त्यामुळं ओपनच्याच मैदान मैदानात हे दोघेही पलताना दिसणार आहेत. अर्जुन आणि कर कंदूरचा राजा यांचा देखील पैरा फिक्स झालेला आहे. तर हा कोणता मैदान? श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. सरकार केसरी पर्व पहिले प्रथम पारितोषिक एक लाख, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ पस्तीस आणि क्वार्टर फायनलला देखील चांगली बक्षीस आहेत. तसेच मित्रांनो, फायनल आणि क्वार्टर फायनलला ज्या गाड्या राहतील त्या गाड्या मालकांच्या गृहिणींना आकर्षक पैठणी असणार आहे. त्यामुळे खूप भारी आहे. सुट्टी मेकरसाठी देखील मान मानाची ढाल मिळणार आहे आणि सत्कार देखील होणार आहे. त्यामुळे या मैदानाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मौजे मलवडी खानापूर तालुका सांगली या मैदानात. तर प्रथम मी पैरा सांगतो, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे आणि कंदूरचा राजा त्यांचे पैरे कोणासोबत आहे फिक्स सांगतो खात्रीशीर. तर भावांनो, घरचाच साज शंभर टक्के पळणार आहे. घरचाच साज म्हणजे काय? अर्जुन आणि कंदूरचा राजा. मागच्यात ओरिजिनल महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबर केलेली ही जोडी आहे. घरचाच साज सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूर राजा आपल्याला एकवीस ऑगस्टला मौजे मलवडी खानापूर सांगली मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मग आपला रुत्समो द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत? एवढं निश्चित की बकासूरचा पायरा एकदम टॉप झालेला आहे. एवढी हिंट तर आपल्याला मिळाली, कारण कालचं मैदान नवीनच पायरा होता भावाने, त्याच्या आधी देखील आता टॉपचाच एकवीस ऑगस्टला पायरा आहे. म्हणून मी तुम्हाला थोडी माहिती सांगतोय. जो की शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो चिमणे आहे त्याची देखील मी तुम्हाला मागं मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की चिमणे आपल्याला डायरेक्ट एकवीस ऑगस्टला पळताना दिसणार आहे. त्यामुळे माझा अंदाज असणार आहे पायरा एकदम टॉप म्हणजेच एक तरी चिमण्या असू शकतो किंवा कारुंडे एक्सप्रेस चिक्या, या दोघांपैकी एक बकासूरचा पायरा असणार आहे.
मौजे मलवडी खानापूर सांगली मैदानात. म्हणजेच काय, एवढं निश्चित आहे, चिमण्या तर आपल्याला एकवीस ऑगस्टला पळताना दिसणार आहे. बरेच दिवसची चिमण्या गावी गेलेला आहे, आरामावर आहे, बारा ते तेरा दिवस तिकडेच गावी आहे. पण एकवीस ऑगस्टला चिमण्या येतोय, पळणार तर आहेच. आणि बकासूरचा एकदम टॉप पैरा एवढं निश्चित होते की चिमण्या बकासूर या महिन्यात ही जोडी पळणार आहे. त्यामुळे माझा वैयक्तिक अंदाज की चिमण्या बकासूर हीच जोडी असू शकतो किंवा कारुंडे एक्सप्रेसची क्या. धन्यवाद.